तुम्हाला लोकसभा लढायची आहे का यावेळेस?
प्रत्येकाची इच्छा असते, त्यात मी काय अपवाद नाही आहे.
पण ते भाजपकडून लढणार आहात की वेळ पडल्यास अजितदादा गटाला ती जागा सुटली तर अजितदादाकडून लढणार?
नाही नाही, एक लक्षात घ्या, पण जर बारकाईने जर विचार केला तर मोदीजींनी म्हणजे महाराजांचे जे विचार आहेत हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्याचं केवळ मोदीजीच नाही तर त्यांचे सर्व जे सहकारी आहेत या सर्वांनी पोचवण्याचं काम केलं. डेव्हलपमेंटच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या आपल्या नागपूरच्या जिल्ह्याच्या बाबतीत तर बोलायचं झालं तर नितीन गडकरीजी आहेत, देवेंद्रजी आहेत, सुधीर भाऊ आहेत, ह्या सगळ्यांनी हे तेव्हाचं नागपूर आणि आत्ताचं नागपूर एवढं डेव्हलपमेंट झालं आहे. केवळ नागपूर जिल्हाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात जर आपण डेव्हलपमेंट्स पाहिले तर एक प्रोग्रेसिव्ह असं त्यांचं नेतृत्व आहे आणि त्यामुळं दुसरा विचार करण्याची काही आवश्यकता मला वाटत नाही.
पंतप्रधान मोदी काल 400 पार म्हणाले होते.
महाराष्ट्रात आरक्षणाचा जो तिढा निर्माण झालेला आहे, कधीपर्यंत सुटेल असं वाटतंय तुम्हाला एकूण मराठा आरक्षणाचा?
कसलं वास्तविक त्या काळात ही चूक झाली, म्हणजे मंडल आयोग म्हणा, त्यावेळेस त्याचं
शेवटचं.
म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, ते फक्त बॅकवर्ड क्लासला न लागू करता मग कोणी पण असू दे, कुठल्याही जाती धर्मातला व्यक्ती जरी असला तर जो आर्थिकदृष्ट्या जो सक्षम नाही आहे त्यांना मदत करणं हे त्यावेळेस म्हणजे त्यावेळेसचं त्यांचा विचार आहे. आणि जो होता तो खरं तर आणायला हवा होता. आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्यावरती अन्याय होऊ नये, तेव्हा मराठा समाज जो आहे त्यांनी त्यात त्या वेगळं असं म्हणजे ते जे विचार करतात तो इतर समाजातल्या लोक जे आहेत त्यांच्यासारखाच विचार ते करतात.
Thank you Maharaj.